नमस्कार मंडळी, तर आज ना आपण बटाटे लावणार आहोत बघा. तर ही जी बटाटे आहेत ना ती घरी खायला आणली होती, पण झाला असं की पाऊस इतका जोरात पडतोय आणि घरातल्या ज्या वस्तू आहेत त्या काही व्यवस्थित टिकत नाही आहेत बघा. आणि ही बटाटेसुद्धा याला एवढे मोठे कोंब आलेले आहेत. म्हटलं आता याला खाण्या खायचं नाही आपण, काही हे खाण्यायोग्य मला वाटत नव्हते, म्हणून यांना म्हटलं चला आपण लावूया याला. तर आमच्या घराच्या शे म्हणजे घराजवळच याला आपण लावणार आहोत आता. तर ही जी बटाटे आहेत ना त्याला जिकडून कोंब आलेले आहेत ना तिकडूनच त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आणि एक अख्खं बटाटं बिलकुल लावायचं नाही, याला कट करून घ्यायचं आहे. एका बटाट्याचे चार पाच भाग होतात आणि कोंब कोंब जो आलेला आहे तो अजिबात कट होऊ द्यायचा नाही, कोंब राहायला पाहिजे त्याला. तर याच्या आधीही आम्ही लावलेले आहेत बघा, तर ते बरेचसे आलेले आहेत छानपैकी. तुम्ही एकदा नक्की लावून बघा, ही खूप सोपी पद्धत आहे आणि एका बटाट्यापासून पाच सहा त्याचे तुकडे करून आपण पाच सहा लावू शकतो. तर हे बघा यांचं चाललंय कट करणं. तर हे व्यवस्थित कट करून घेतलेले आहे त्यांनी सगळे बटाटे. हे काही चार बटाटे होते बघा, ते कट करून घेतलेत त्यांनी, आता लावायचे आहेत, त्यासाठी त्यांची तयारी चालू आहे. आणि हे बघा गवत खूप झालेलं आहे इथे, कारण पाऊस काही थांबायचं नावच घेत नाही. आणि आमचा हिरो बघा, त्याने सुरुवात केलेली आहे लावायला. आम्ही जे काम करतो ना ते त्याला पहिलं करायचं असते. तर हे बघा यांनी जे बटाटे आणले तिथे आणि आता व्यवस्थित तिथलं जे गवत आहे ना ते काढून घेत आहेत, कारण अगोदर तिथे मिरच्यांची झाडं लावलेली आहेत आणि त्या मिरच्यांच्या जवळच आपल्याला ही बटाटेमध्येच लावायचे आहेत, कारण एवढी जागा नाही आता पलीकडे, सगळं भरलेलं आहे ते. मग हे बघा यांनी काय केले, खुरप्याच्या साह्याने सगळं जे गवत आहे ते काढून घेतले आणि व्यवस्थित अशी माती उखरून त्याच्यामध्ये ते खोसून देत आहेत ते बटाटे. तर हे बघा, आणि झाकून सुद्धा माती ठेवायची आहे. अशा पद्धतीने ना आपल्याला बटाटे लावायचे. तुम्ही बघा बटाटे त्याला खूप जास्त येतात आणि याच्या अगोदरचेही बटाटे मी तुम्हाला पुढे दाखवते, आम्ही लावलेले आहेत ते.
सगळे जे बटाटे आहेत ना ती आपली लावून झालेली आहेत आणि लगेच यांनी वरती पाणीसुद्धा मारून घेत आहेत. आणि हे बघा, मी दाखवते तुम्हाला की जे पहिले आम्ही लावले होते ना ते केवढी झालेली आहेत. थोडेच दिवस झाले, एक पाच सहा दिवस झालेले आहेत फक्त लावून, कारण पाऊस खूप छान पडतोय त्यामुळे ते व्यवस्थित आलेले आहे. तुम्ही बघू शकता हे वरती इतकं वरती झाड तयार झाले त्याचं आणि व्यवस्थित लागलेलं आहे बरं का ते बटाटं. आणि इथं काहीही लावलं ना की खूप छान येते, म्हणून आम्हाला लावायला पण खूप आवडते इथं. आणि आमच्या घराच्या बाजूलाच आहे बरं का. तर हे बघा इथं मस्त आलेलं आहे. आणि कसं आपण घरी अशा गोष्टी जर लावल्या ना तर आपल्याला जास्त गोष्टी मार्केटमधून आणायची गरज पडत नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्या इथलं घेऊन आपण करून खाऊ शकतो. आणि हे जे आहे ना कालच लावलेलं आहे बघा, तर ह्यांनी तेच दाखवत होते की वन डेमध्येच त्याचं पान तयार होत आहे एकदम. तर पाऊस खूप छान आहे त्याच्यामुळे त्याची ग्रोथ पण छान होती आहे. आणि अशा ज्या नवीन नवीन गोष्टी आहेत ना तर त्या बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला.